आज मनोज जरांगे आणि एकनाथ शिंदे साहेब यांची चर्चा चालू आहे. मनोज जरांगे अगदी वाशीपर्यंत गेले आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना त्यांचं त्या ठिकाणी येऊन समाधान केलं. मनोज जरांगे साहेब मागे आले. दोघांच्याशी चर्चा दोघांच्या झाल्या. काय झाल्या तपशील आम्हाला माहीत नाही, पण आम्ही आजही सांगतो, सरकार आमचं नाही आहे, आम्ही विरोधी पक्षात आहोत. पण मनोज जरांगेंनी सांगितलेल्या चर्चा एकनाथ शिंदेंनी मान्य केल्या तर त्याला पाठिंबा देण्याची भूमिका ही आम्ही सगळे राष्ट्रवादीवाले घेऊ. आमची काही त्याच्याबद्दल तक्रार नाही. निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आम्ही विरोधी पक्षात होतो. आमची विधानसभेचा शेवटचा दिवसही संपलेला आहे. आता विधानसभेचं अधिवेशन नाही आहे, आता थेट निवडणूक होणार आहे. त्यामुळं त्यांचे दिवस संपत चालले आहेत. 2 महिन्यात त्यांना काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा. पवार साहेबांनी स्वतः जाऊन त्यांना सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की तुम्ही निर्णय घेण्याची प्रक्रिया करा. तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्यात आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायला आमची काही तक्रार नाही.